तर हॅलो मित्रांनो, कसे आहात? मी परत आलेलो आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या आळीची क्वालिटी आणि साईज काय वाढलेली आहे ते. मित्रांनो, ही आळी बघा आणि दुसरी आळीची साईज बघा. आळ्या सेम आहेत, पण यांना पाला कमी जास्त झाल्यामुळे साईज कमी जास्त आहे. तर ओरिजिनल साईज तुम्ही पाहू शकता, ही आहे ओरिजिनल साईज. तर आता सर्व रॅकवर निरीक्षण करून घेतो आणि नंतर भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्या रॅकवरील शिफ्टिंग ह्या रॅकवर करायची आहे. तर रॅकवरील शिफ्टिंग करून तुम्हाला नंतर भेटतो. तर मित्रांनो, ही आजच्या आळीची साईज आहे. तर आता मी पावडर मारून पाला टाकून घेतो, नंतर भेटतो. तर सर्व रॅकवरील पालवा टाकून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करे. धन्यवाद.